मित्र हो नमस्कार, आपण बघत आहात एस नाईन न्यूज. मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार. मित्र हो, आज आपण चिंचवे नगरीमध्ये आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर खऱ्या अर्थाने ज्या अ, जो उत्सव मानला जातो लोकशाहीचा, आज त्याला खऱ्या अर्थाने त्या पर्वाला सुरुवात झालेली आहे. आज या ठिकाणी बघितलं तर गावामध्ये एक उत्सवाचं वातावरण आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मतदानाला म्हणजे उत्साह या ठिकाणी आपल्याला नागरिकांकडनं बघायला मिळतोय. आपण दृश्याच्या माध्यमातून जर या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी एक अ, बाजूला गर्दी दिसते आहे. दृश्यामधून त्यातून बघू शकता या ठिकाणी उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी मतदानाला आपल्याला बघायला मिळतो आहे. काही नागरिक या ठिकाणी आहेत आणि त्यांनी आपला एक कर्तव्य म्हणून मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावलेला आहे. आपण त्यांच्याशी या विषयावरती संवाद साधूया. दादा नमस्कार, एस नाईन न्यूज मध्ये प्रथमतः तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
अ, खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं तर अनेक दिवसापासून जी रणधुमाळी रणकंदन चालू होतं ते कुठेतरी अ, काल प्रचाराच्या तोफा थंडावल्या आणि आज मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. खऱ्या अर्थाने हा लोकशाहीचा उत्सव मानला जातो आणि त्याच्यामुळे आज आपल्या गावामध्ये वातावरण कशा पद्धतीने आहे आणि मतदानाचा जे अ, विशेष किती कशा पद्धतीने प्रतिसाद या गावामध्ये मिळतोय, काय सांगाल?
अ, सध्या कामाची लगबग जरी असली तरी कर्तव्यदक्ष नागरिक आपल्या गावात अ, भरपूर प्रमाणात आहेत आणि प्रत्येकजण आपल्या कर्तव्यात कर्तव्य बजावताना आपल्याला एक उत्स्फूर्त प्रत प्रतिसाद असा अ, मतदानाला दिसतोय आणि मतदानाची टक्केवारी निश्चितच अ, अ, मागच्या पंचवार्षिकपेक्षा इथे वाढेल अशी आशा आहे.
तर किती टक्केवारी झाली असेल, काही सांगता येईल?
अ, तसं जसजशा कामांमधनं लोकांना जसं सवड भेटते तस तसं ते लोक येत जातात, कामाचं सीझन चालू असल्यामुळे. आणि अ, निश्चितच अ, विरळ पद्धतीनेच चालू आहे अजून पण मग अ, एकसारखं मतदानाचा प- मतदान करण्याचे प- हे चालू आहे लोकांचे लगबग. आणि इथे अ, भरपूर प्रमाणात कोणाचे नाव सापडत नाही. या याद्यांमध्ये भरपूर आता उलट सुलट गमती झाल्या आहेत, पहिल्यासारखं इथे सापडत नसल्यामुळे थोडा अ, पहिल्यांदा हा अनुक्रमणिका बदलून गेले आहेत, त्याच्यामुळे एक नाव सापडतं परिवारातलं तर दुसरं सापडत नाहीये, अशा पद्धतीचा गोंधळ आहे.
काय नक्की प्रॉब्लेम येतोय? अनुक्रमणिकाचा प्रॉब्लेम येतोय?
पण तरी लोकांचा उत्स्फूर्त उत्स्फूर्त तसा प्रतिसाद दिसतोय.
अ, खूप खूप धन्यवाद. आपण एस नाईन टी टीव्हीशी एक संवाद साधला, छान प्रतिक्रिया आपण दिल्याबद्दल. खरं तर बघायला गेलं तर मित्र हो, आज लोकशाहीचा उत्सव आहे आणि अ, गावातील जे नागरिक आहेत, मतदार आहेत, हे चांगल्या पद्धतीने आपला एक कर्तव्य हक्क या ठिकाणी बजावताना आज आपल्याला या दृश्याच्या माध्यमातून दिसतो आहे. आपण अ, या ठिकाणी संवाद साधलेला होता, त्याच्या माध्यमातून लोक वेळात वेळ काढून या ठिकाणी येत आहेत. मतदार आपला कर्तव्य या ठिकाणी बजावतो आहे आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी अ, बघायला मिळतो आहे. पण खऱ्या अर्थाने थोडासा काही प्रॉब्लेम आपल्याला अ, याच्यामध्ये निर्माण होतोय. यादींमध्ये अनुक्रमणिका नंबरमध्ये कुठेतरी अ, गफलत झालेली आहे, त्याच्यामुळे शोधायला थोडासा अ, उशीर होतो आहे. अ, अशा पद्धतीने या ठिकाणी जोरदार तयारी आणि प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो आहे. एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.